नमस्कार, मी दीपक शिवाजी वारंगणे, आचार्य गजाननराव गरुड माध्यमिक विद्यालय, शेंदुर्णी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. Adhunik Kesari आयोजित कोण होणार महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेतील प्रथम फेरी मी आपणा सर्वांच्या सहकार्यानं पूर्ण केली असून सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि या स्पर्धेची दुसरी आणि अंतिम फेरी आता सुरू होते. या अंतिम फेरीमध्ये मी माझी कविता निवडलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे बोंड. या कवितेमध्ये एक मुलगा आपल्या पित्याला वास्तविकतेचं भान ठेवत या सद्य परिस्थिती काय आहे याची जाणीव करून देतोय आणि कापसाचे भाव का वाढत नाही, याला कारणीभूत काय आहे, या सर्व गोष्टी सांगायचा प्रयत्न करतोय. या कवितेमध्ये मी तावडी बोली भाषेचा वापर केलेला असून ती आपणा सर्वांच्या समोर सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे बोंड. कापसाच्या गंजीजोय जवा खाट टाकतो, कापसाच्या गंजीजोय जवा खाट टाकतो, सपनात बी बाप मह्या भाववाढीची हाव धरतो, सपनात बी बाप मह्या भाववाढीची हाव धरतो. पेपरबाजी ऐकून याले त्याले विचारतो, पेपरबाजी ऐकून याले त्याले विचारतो, वाढतील का भाव म्हणून केविलवाना बनतो, वाढतील का भाव म्हणून केविलवाना बनतो. खरंच बाप्पा तुले समजत नाही, खरंच बाप्पा तुले समजत नाही, इतका साधेपणा या जगात उरलाच नाही, इतका साधेपणा या जगात उरलाच नाही. अरे नेत्याचे डाव तू ऐकत नाही, अरे नेत्याचे डाव तू ऐकत नाही, त्याच्या खेटरा इतकी इज्जत आपल्याला नाही, त्याच्या खेटरा इतकी इज्जत आपल्याला नाही. काहून गड्या उपोषणाची वाट पाहतो, काहून गड्या उपोषणाची वाट पाहतो, तुले समजणार नाही असंच राजकारण राहतं, तुले समजणार नाही असंच राजकारण राहतं. दोन दिवसाचा उपास नेत्याचा, दोन दिवसाचा उपास नेत्याचा, तुले भारी कौतुक वाटतं, सालभराच्या उपासानं घर आपलं ढिंबऱ्याले लागतं, सालभराच्या उपासानं घर आपलं ढिंबऱ्याले लागतं. उकीर लागतो कापसाले तू झेंडे घेऊन फिरतो, उकीर लागतो कापसाले तू झेंडे घेऊन फिरतो, पोरा सोरायची आबाळ करून गावभर हुंगतो, पोरा सोरायची आबाळ करून गावभर हुंगतो. कर्जाच्या नावाखाले, कर्जाच्या नावाखाले जवा तुया इज्जतीचा लिलाव होतो, कर्जाच्या नावाखाले जवा तुया इज्जतीचा लिलाव होतो, पिऊन घेशील जहेर म्हणून जीव आमचा टांगणीले लागतो, पिऊन घेशील जहेर म्हणून जीव आमचा टांगणीले लागतो. या बोंडानं गड्या तुया घात केला, या बोंडानं गड्या तुया घात केला, जित्यापणी तुले डाग दिला. सरणावर गेला न तरी कापूस म्हणशील, सरणावर गेला न तरी कापूस म्हणशील, एक तरी बोंड तू नाकात घेशील. चार बुकं शिकलो म्हणून तुले सांगतो, चार बुकं शिकलो म्हणून तुले सांगतो, नाही वाढणार भाव काहून मनात झुरतो, नाही वाढणार भाव काहून मनात झुरतो. भुरका टरांग पडला कापसाच्या किडल्या बोंडागत, भुरका टरांग पडला कापसाच्या किडल्या बोंडागत, म्हणून तुही काळजी वाटते. लय सोसलं तुनं ऊर भरून येतो, लय सोसलं तुनं ऊर भरून येतो, कसा जगला इतके दिवस डोया भरून येतो, कसा जगला इतके दिवस डोया भरून येतो. धन्यवाद.